अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज तुम्हा सर्वांचे पहिल्यांदा आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि गुरुपुष्यामृत. गुरुपुष्यामृत योग हा कधी येतो? ज्यावेळेला चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये जातो त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग असतो. तर ह्या गुरुपुष्यामृत योग दिवशी आपण ज्या काही सेवा करू, ज्या काही उपाय करू, जे काही तोडगे करू, त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. तर आपण बघा, विशिष्ट तिथीला, विशिष्ट वारी, विशिष्ट सणाला काही उपाय, सेवा, पूजा करत असतो आणि त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मी आज तुम्हाला गुरुपुष्यामृत योग आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरु आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि तुम्ही एक सेवा करायची आहे. ही सेवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, व्यवसायाची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, अलक्ष्मी निघून लावून लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्याला आज ही सेवा उपाय करायचे आहेत. हा माझा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला उपाय कळतील. आणि उपाय जे आहेत ते मनापासून करा. हे उपाय करत असताना कर्म चांगले ठेवा आणि कष्ट ठेवा, त्या कष्टाला आणि कर्माला जोड म्हणून हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तुम्ही जे उपाय करता, सेवा करता, त्या इच्छा प्रबळ ठेवून मनापासून करा, कुठलीही शंका मनात न ठेवता करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. करू का नको, करू का नको, मी केलं तर त्याचा फायदा होईल का, असं मनात बिलकुल शंका आणू नका. तुम्ही ज्या सेवा उपाय मी सांगते त्या मनापासून करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. तर बघा, आज सायंकाळी तुम्ही प्रदोषकाळी ही सेवा, हे उपाय करायचे आहेत. तर काय करायचं, सायंकाळी एक मातीचं भांडं, पंती घ्या किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं जे स्टँड असतं ते घ्या, वाटी घ्या, डिश घ्या, फक्त प्लास्टिक सोडून किंवा बाकी काही म्हणजे पितळ वगैरे चालेल. तर असं डिश घ्या किंवा मातीची पंती घ्या. त्यामध्ये तुम्ही भीमसेन कापूर असेल तर उपाय खूप चांगला आणि लवकर त्याचा फायदा होतो आणि त्याचा उपायाचा आपल्याला फरक पडतो. भीमसेन कापूर आणि पिवळी मोहरी हे साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण दररोज पूजा केल्यानंतर कापूर जर प्रज्वलित केला तर आपल्या घरामधली निगेटिव्हिटी निघून जाते, आपल्या घरातले दोष निघून जातात, आपल्या घरामध्ये ज्या काय वाईट शक्ती असतात त्या निघून जात असतात. म्हणून नक्की तुम्ही दररोज एक वडी कासना कापूर तुम्ही पूजा झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आवर्जून प्रज्वलित करा. तर बघा, मातीच्या पंतीमध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा कापराचं जे स्टँड असतं त्यामध्ये कापूर आणि पिवळी मोहरी प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर तुम्ही देवासमोर बसायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र तुम्ही कापूर आणि पिवळी मोहरी संपूर्ण जळेपर्यंत म्हणायचा. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरात जे पैशाचे आर्थिक आणि अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातील. तुमच्या घरामध्ये व्यवसायामध्ये वाढ होईल, तुमच्या पतीच्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये वाढ होईल, मुलांना नोकरी लागेल, ज्या काय पैशासंबंधी आहेत त्या सगळ्या अडचणी निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये भरभराट 100% होईल. हे जे उपाय आपण करतो ते उपाय आपण स्वामी केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. फक्त मला एक सांगायचं आहे की तुम्ही हे उपाय कर्म आणि कष्टाला जोड म्हणून करायचे आहे. तुम्ही कर्म आणि कष्ट जर केले नाही तर उपाय केला तर मी सांगितलेल्या कुठल्याही उपायाचा तुम्हाला फायदा होणार नाही. म्हणून कर्म चांगले ठेवा, कष्ट करा. तर हा कापूर तुम्ही, हे मोहरी संध्याकाळी तुम्ही कापरासोबत प्रदोषकाळी करा आणि ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणा. त्यामुळं तुमच्या घरातली अलक्ष्मी निघून जाईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, भरभरून तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, माता लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर हे जे उपाय तुम्ही मी सांगितलेले ते जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजाऱ्यांना शेअर करा. कारण कसं आहे बघा, आपण एखाद्याची अडचण असेल आणि आपण त्याला शेअर केला हा व्हिडिओ, त्याच्या आयुष्यातल्या अडचणी दूर निघून गेल्या तर स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा तुम्हाला आशीर्वाद देणार, कारण तुम्ही व्हिडिओ पाठवल्यामुळे तो उपाय करू शकला. म्हणून मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, महाराज तुमचं चांगलं करतील. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. त्यामुळे मी सगळ्यांना आवर्जून सांगते की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लोकांचं चांगलं चिंता, तुमचंही महाराज चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माझ्या व्हिडिओ ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.